नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटाट्यापासून अगदी झटपट होणारा चटपटीत असा पदार्थ पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर आपण बटाट्याची साल काढून घेऊया. मी इथे चारही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता साल काढून झाल्यानंतर आपण बटाटे खिसून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी खिसणी घेतलेली आहे आणि चारही बटाटे खिसून घेतलेले आहेत. हा आपला बटाट्याचा खीस तयार झालेला आहे. आता तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि या खिसामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून हाताने आपण हा खीस स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर घट्ट आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि या खिसामधलं पाणी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून हा खीस पूर्णपणे कोरडा होईल, यामध्ये पाणी राहणार नाही. मी सगळ्या खिसाचे इथे पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर हिरवी मिरची बारीक कट करून टाकून घेऊ शकता. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकून घेतलं तरी चालेल. सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी ते गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेलं होतं. तुम्ही तव्यावरसुद्धा बनवू शकता. त्यामध्ये अगदी दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यावर आपण हा किस टाकून घेऊया. अगदी पातळ असा आपल्याला हा पसरून घ्यायचा आहे. जर जाड टाकला तर तो कुरकुरीत होत नाही, त्यामुळे अगदी पातळ आपण पसरून एक किस टाकून घेतलेला आहे आणि याला आपण मीडियम गॅसवर भाजून घेऊया. किसवरून थोडासा कोरडा झाल्यानंतर याला पलटून घ्यायचे. सहज पलटतं, बिलकुल तुटत नाही. आणि आलटून पालटून आपण हे दोन्ही साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे. अगदी मस्त खुसखुशीत होतो आणि खूप चवीला छान लागतो. आता दोन्ही साईडने मी इथे हे भाजून घेतलेलं आहे. भाजून घेतल्यानंतर याला आपण काढून घेऊया आणि तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतं असं जरी खाल्लं तरी खूप मस्त लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.